निधी मिळाला आपण पाहतोय. त्यामध्ये सत्ताधारी आमदार मंगलप्रभात लोढा भाजपचे आमदार आहेत. मागितलेला निधी आहे 30 कोटी आणि त्यांना 24 कोटी मंजूर झाला आहे. मिहीर कोटेचा आहेत भाजपचे, त्यांना 26.34 कोटीचा निधी मागितला, त्यांना 26 कोटी निधी मंजूर झाला आहे. अतुल भातखळकर भाजपचे आमदार, त्यांनी 24.27 कोटीचा निधी मागितला, त्यांना 24.27 अर्थात मागितला तेवढा निधी मंजूर झाला आहे. सदा सरवणकर आहेत शिवसेना शिंदे गटाचे आमदार, त्यांनी 35 कोटीचा निधी मागितला आणि त्यांना 28 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. तर राहुल नार्वेकर भाजपचे आमदार विधानसभा अध्यक्ष, त्यांनी 35.85 कोटींचा निधी मागितला आणि त्यांना 28 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तर कोणकोणत्या विरोधी आमदारांना निधी प्राप्त झाला नाही आपण पाहतोय. रवींद्र वायकर ठाकरे गटाचे आमदार, त्यांनी 26 कोटीचा निधी मागितला, मात्र त्यांना 1 रुपया देखील निधी देण्यात आला नाही. अजय चौधरी आहेत ठाकरे गटाचे आमदार, त्यांनी तब्बल 68.75 कोटीच्या निधीची मागणी केलेली होती, मात्र त्यांना 1 रुपयाही निधी मिळाला नाही.
मी स्वतः तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी अजितदादांना जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं की बाबा असा असा निधी आहे, त्यांच्या चेंबरमध्ये भेटलो. त्यांचं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या आदेश आहेत की उद्धव ठाकरे गटाच्या एकाही आमदाराला 1 रुपया निधी द्यायचा. अरे काय तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय? महाराष्ट्राचं नेतृत्व करताय का? या जनतेच्या भावनांशी, त्यांच्या नागरिक सुविधांशी प्रतारणा करताय तुम्ही, आणि हे पाप तुम्हाला भरावं लागेल. या पापाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.